कढईमध्ये दूध उकळत ठेवलं. अर्धा लिटर हे दूध आहे. दूध पूर्णपणे उकळून घ्यायचंय आणि थोडंसं आटवून घ्यायचंय. तर इथे दूध व्यवस्थित उकळलंय आणि ते आटतंय तोपर्यंत इथे मी काही बदाम भिजत घातले होते. बदामाचं साल काढून घ्यायचंय. त्यानंतर हे बदाम मिक्सरच्या भांड्यात टाकायचे, त्यात थोडंसं दूध टाकायचं आणि हे बारीक मिक्सरला असं फिरवून घ्यायचंय. आता ही बदामाची पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर दूध व्यवस्थित उकळलं आणि थोडं आटायला लागलं की मग त्याच्यात साखर टाकायची आहे. तर साधारण 4 चमचे साखर मी इथे टाकून घेतली आहे. साखर टाकल्यानंतर जी बदामाची पेस्ट बनवून घेतली होती ती या दुधात टाकली. 10-12 केशरच्या काड्या इथे टाकून घेतलेल्या आहेत आणि आता हे पुन्हा थोडंसं उकळू देणार आहे. आपल्याला हवी ते कन्सिस्टन्सीचं म्हणजे जे घट्टपणा आहे तो आपल्याला पाहिजे तेवढा आपण इथे ठेवू शकतो. त्यानंतर हे सगळं उकळलं की मग याच्यात थोडीशी विलायची किंवा जायफळ टाकून घ्यायचंय आणि एक 10 मिनिटं पुन्हा हे उकळून घ्यायचंय. तर इथे आपला बदाम milk shake तयार झालेला आहे.
इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात 10 ते 12 बदाम घेतलेत, त्यासोबत 10 ते 12 आपल्याला इथे पिस्ते घ्यायचेत आणि आता याच्यात आपल्याला थोडीशी वेलायची टाकून घ्यायची. इथे मी 2 ते 3 वेलदोडे ते सोलून त्याची जी विलायची असते ती काढून घेतली आहे. आता अगदी पाव चमचा भरेल एवढं आपल्याला याच्यात जायफळ टाकायचं आहे. जायफळ मी किसून घेतलं आहे, तुम्ही हवं तर जायफळचा अगदी छोटासा तुकडासुद्धा इथे वापरू शकता. आता हे मिक्सरमधनं आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं जाडं भरडं असं मी हे वाटून घेतलं आहे. आता आपला हा दुधाचा मसाला तयार झाला आहे. एखाद्या डब्यात किंवा एखाद्या एअरटाईट बरणीत आपण हा भरून ठेवू शकतो. आता मसाला दूध बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1 लिटर दूध घेतलं आहे. आता हे दूध बनवताना शक्यतो म्हशीच्या दुधाचा वापर करा, पण मी इथे गाईचं दूध वापरलं आहे. आता हे दूध आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. तर खूप जास्त उकळायचं नाही. हे गरम झालं की लगेच याच्यात आपल्याला टाकायची आहे साखर. मेजरिंग कपने मोजलं तर पाव कप भरेल एवढी ही साखर आहे आणि टेबलस्पूनचं माप म्हटलं तर 4 ते 5 टेबलस्पून एवढी आपल्याला याच्यात साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. साखर टाकल्यानंतर चांगली एकजीव केली. गॅसची फ्लेम मी हाय ठेवली आहे कारण अगदी 10 मिनिटात आपल्याला हे दूध बनवायचं आहे. आता इथे एका वाटीमध्ये मी पाव कप दूध पावडर घेतली आहे. मेजरिंग कपनेच मोजा किंवा मग टेबलस्पूनने मोजत असाल तर 5 चमचे दूध पावडर.
जेवढी दूध पावडर आहे तेवढीच याच्यात दूध टाकलं. आता हे चांगलं एकजीव केलं. ही जी दूध पावडर आहे ती अगदी व्यवस्थित ह्या दुधात एकजीव करायची. हे पहा, गुठळ्या असायला नको. आता आपल्या इकडे दूधसुद्धा चांगलं उकळायला लागलंय. याच्यात लगेचच आपण जे दूध पावडर आणि दुधाचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. दूध पावडर ह्या दुधात टाकल्यामुळे लगेचच दूध घट्ट व्हायला सुरुवात होते. जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर तुम्ही इथे कॉर्नफ्लोअरचाही वापर करू शकता, पण मी शक्यतो कॉर्नफ्लोअर वापरत नाही, त्यामुळे मी इथे दूध पावडरचा वापर केला आहे. तर हे पहा, दूध पावडर टाकल्यानंतर मी हे एकजीव केलं. आता याच्यात दूध मसाला टाकून घ्यायचा आहे. मग अशा आपण जो दूध मसाला तयार केला तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, किंवा मग जो बाजारामध्ये 10 ग्रॅमचं दूध मसाल्याचं पॅकेट येतं ते पूर्ण पॅकेट आपल्याला ह्या 1 लिटर दुधासाठी वापरायचं आहे. चमच्याने मोजलं तर 2 चमचे हा दूध मसाला असतो आणि ग्रॅममध्ये म्हणाल तर 10 ग्रॅम असतो. तर तुम्ही इथे एव्हरेस्ट, सुहाना कुठल्याही कंपनीचा मसाला वापरू शकता. जे 10 ग्रॅमचं पॅकेट असतं साधारण 40 ते 45 रुपयाला येतं. तर ते पूर्ण पॅकेट आपल्याला इथे 1 लिटर दुधासाठी वापरायचं आहे. आता दूध मसाला टाकल्यानंतर चांगला एकजीव केला आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे दूध आता फक्त 5 ते 7 मिनटं उकळून घ्यायचं आहे. 5-7 मिनटातच हे दूध छान घट्ट व्हायला लागेल आणि आपलं हे जे मसाला दूध आहे हे तयार होईल. आता याला छान नैसर्गिक रंग येण्यासाठी मी इथे अगदी चिमूटभर हळद टाकून घेतली आहे. तुम्ही हवं तर तुमच्याकडे केशर अवेलेबल असेल तर केशरसुद्धा टाकू शकता किंवा मग हळद वापरली तरी चालेल, पण ही हळद फक्त चिमूटभर टाकायची, जेणेकरून दुधाला रंग छान येईल आणि हळदीची चवसुद्धा लागणार नाही. तर हे पहा, हळद टाकल्यानंतर हे एकजीव केलं आणि आता हे जे दूध आहे हे आपण 5 ते 7 मिनटं चांगलं उकळून घेऊ. हाय फ्लेमवरतीच उकळून घ्यायचं आहे आणि हे दूध उकळत असताना शक्य असेल तर इथे दुधाजवळच थांबायचं, म्हणजे हे कढईलासुद्धा हे दूध लागणार नाही, कारण आपण हाय फ्लेमवरती उकळतोय. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे मंद गॅसवरती सुद्धा 10-15 मिनटं छान उकळून घेऊ शकतात. तर हे पहा, 5 ते 7 मिनिटांनंतर लगेचच आपलं हे जे दूध आहे हे छान घट्ट झालंय आणि आपलं हे मसाला दूध इथे तयार झालंय. आता हे जे दूध आहे हे साधारण 10 लोकांना पुरतं, 8 ते 10 लोकांना. जो आपला चहासाठीचा पेपर कप येतो तर त्याचं प्रमाण घेतलं तर 10 ते 12 लोकांना व्यवस्थित पुरतं. तर अशा पद्धतीने हे अगदी झटपट तयार होणारं मसाला दूध इथे तयार झालेलं आहे.
मिक्सर जारमध्ये 1 चमचा बोर्नव्हिटा पावडर घेतली. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप इथे मी घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यात डेअरी मिल्क चॉकलेट मी टाकून घेते. तर ही डेअरी मिल्क चॉकलेट जी आपली 10 रुपयाची डेअरी मिल्क चॉकलेट येते ती निम्मे वापरलेली आहे, किंवा तुम्ही 5 रुपयाची जी डेअरी मिल्क चॉकलेट येते ती सुद्धा वापरू शकता. त्यासोबत अर्धा चमचा साखर टाकून घेतली आहे आणि अर्धा चमचा मी इथे चॉकलेट सिरप टाकून घेतलाय. आता साखरेची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो.
एक ग्लास मी याच्यात थंडगार दूध टाकून घेतलंय. आता हे मिक्सरमधनं चांगलं फिरवून घ्यायचंय, म्हणजे जी चॉकलेट आहे ती सगळी ह्या दुधात छान मिक्स होईल. हे पहा, हे मिक्सरमधनं मी आता फिरवून घेतलंय. आता इथे मी एक काचेचा ग्लास घेतलाय. ह्या ग्लासला मी चॉकलेट सिरपने छान डेकोरेट करून घेते, फक्त ग्लास छान दिसावा एवढ्यासाठी. आता याच्यात जे आपण chocolate milkshake बनवलं होतं ते टाकून घेतलंय आणि वरून छान चॉकलेट सिरपने हे सजवून घ्यायचंय. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यावरती सुद्धा डेअरी मिल्क चॉकलेटचा चुरा टाकू शकतात. अशा पद्धतीने आपलं हे chocolate milkshake इथे तयार झालंय. एका मिक्सर जारमध्ये मी 200 ml एकदम थंडगार असं दूध घेतलं. ह्या दुधात आपल्याला टाकायचंय 2 चमचे साखर. साखर आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. तर इथे मी 2 टेबलस्पून एवढी साखर टाकून घेतलेली आहे. 1 ग्लास भरेल एवढी मी cold coffie इथे बनवते. 1 टेबलस्पून इथे मी जी इन्स्टंट कॉफी पावडर असते ती टाकून घेतली आहे. 2 टेबलस्पून मिल्क पावडर म्हणजे दूध पावडर टाकून घेतली आहे आणि 2 टेबलस्पून मी इथे चॉकलेट सिरप टाकून घेतलं आहे. चॉकलेट सिरप नसेल तर आपली कुठलीही चॉकलेट आपल्याकडे अवेलेबल असेल ती आपण इथे टाकू शकतो. त्यानंतर हे सगळं मी मिक्सरमधून फिरवून घेतलं. आता आपली cold coffie इथे तयार आहे. यात आता मी बर्फ टाकून घेतलाय आणि यानंतर सुद्धा तुम्ही मिक्सरमधनं हे थोडंसं फिरवून घेऊ शकता. आता हे आपण सर्व करू. तर cold coffie सर्व करण्यासाठी मी इथे ग्लासला आधी चॉकलेट सिरप लावून घेतलंय. हे फक्त हे ग्लास छान दिसावेत एवढ्यासाठी. ही प्रोसेस तुम्ही स्किप केली तरी सुद्धा चालेल. आता या ग्लासमध्ये आपण जी cold coffie बनवून घेतली आहे ती टाकून घ्यायची. छान दाटसर अशी cold coffie आहे, वरती छान फेस हिला आलेला आहे. आता ह्याच्यावर चॉकलेटचा चुरा टाकून घ्यायचा, म्हणजे चॉकलेट जे आपलं डेअरी मिल्क चॉकलेट असतं ते किसून घ्यायचं आणि तो जो चॉकलेटचा किस आहे तो मी याच्यावर टाकून घेतलाय. वरून थोडंसं चॉकलेट सिरप टाकायचं आणि ही मस्त थंडगार अशी cold coffie सर्व करायची आहे. chaha बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात 1.5 कप पाणी घेतलंय. मला इथे 2 कप chaha बनवायचा आहे, त्यासाठी मी इथे 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला आधी उकळून घ्यायचं आहे. पाण्याला पूर्णपणे उकळी आली की मगच आपल्याला बाकीचे जे आपले जिन्नस आहेत ते इथे टाकायचे आहेत. तर आता पाणी उकळायला लागलंय. आता याच्यात मी गवती chaha टाकून घेतली आहे. साधारण 2 चमचे एवढी ही गवती chaha आहे 2 कपासाठी. त्यानंतर थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे. अर्धा ते 1 चमचा भरेल एवढं आलं याच्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाणी इथे पूर्णपणे उकळलेलं आहे. आता याच्यात आपल्याला chaha पावडर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी 2 कप चहासाठी 4 छोटे चमचे chaha पावडर टाकून घेतली आहे. आता ही chaha पावडर इथे थोडी जास्त टाकली कारण आपल्याला इथे अगदी कडक आणि ज्याला आपण फक्कड chaha म्हणतो तसा बनवायचा आहे.
तर इथे मी 4 चमचे chaha पावडर टाकून घेतलेले आहे आणि chaha पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे पाणी एक 2-3 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. चहाची क्वांटिटी कमी आहे त्यामुळे हे पाणी 2 मिनिटं उकळलं तरी सुद्धा पुरेसं होतं. आपण जे 1.5 कप पाणी घेतलं होतं ते जवळपास 1 ते 1.25 कप होईल इथपर्यंत आपण हे उकळून घ्यायचंय. तर हे पहा, हे जे चहाचं पाणी आहे ते अगदी छान आता उकळलेलं आहे आणि थोडंसं घट्ट झालंय. आता याच्यात मी दूध टाकून घेते. दूध टाकताना आपल्याला गरम दूध इथे वापरायचं आहे, थंड दूध वापरायचं नाही, नाहीतर चहाची चव बिघडते. तर इथे मी 1.25 कप गरम दूध टाकून घेतलेलं आहे. दूध टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचंय. आता आपण जेव्हा ही चहाचं पाणी उकळतो तेव्हा सुद्धा ते कमी होतं, आटतं आणि त्यानंतर दूध टाकल्यानंतर पुन्हा आपण थोडा वेळ उकळून घेतो तर तेव्हा सुद्धा हा chaha थोडासा कमी होतो. तर त्यामुळे 2 कप चहासाठी मी 1.5 कप पाणी आणि 1.25 कप दूध घेतलंय. हे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. आता याच्यात मी साखर टाकून घेतली. साखर सगळ्यात शेवटी टाकायची आहे. 3 चमचे मी इथे साखर टाकून घेतली आहे, पण आपल्याला किती गोड आवडतं त्या अंदाजाने आपण साखरेची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. तर एक 3-4 मिनिटं फक्त आपल्याला आता ही chaha उकळून घ्यायची आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकताय की आपण अगदी जशी हॉटेलमध्ये chaha मिळते घट्ट, तशी घट्ट chaha घरच्या घरी इथे तयार झालेली आहे. चहाची चव वाढवण्यासाठी तुम्ही अजून याच्यात तुळशीची पानं किंवा मंजिऱ्या सुद्धा ॲड करू शकता किंवा मग कुठलाही चहाचा मसाला तुम्ही याच्यात ॲड करू शकता.